शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होऊन शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होत नाही तोपर्यंत लढा थांबणार नाही, माजी खासदार संजय काका पाटील. राजापूर येथे विविध विकास कामांच्या उद्घाटनानंतर झालेल्या कार्यक्रमात माजी खासदार संजय काका पाटील बोलत होते. ते पुढे म्हणाले, राज्यात गेल्या काही महिन्यांपासून सततचा पाऊस व अतिवृष्टीमुळे शेतीचे प्रचंड नुकसान झालेले आहे. सर्व शेतकरी हवालदिल झाले आहेत. शेतकऱ्यांची एकजूट करून सरकारवर दबाव आणण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी ताकदीने लढण्याची भूमिका घ्यावी, असे आवाहन त्यांनी केले. राजापूर येथे संजय काका पाटील यांच्या स्थानिक विकास कार्यक्रमाअंतर्गत ST pickup shed 25-15 योजनेतून मुस्लिम समाज दफनभूमी, कब्रस्तान सुशोभीकरण व संरक्षण भिंत तसेच ब्रह्मदेव ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित राजापूर या संस्थेच्या कार्यालयाचे नवीन जागेत स्थलांतर माजी खासदार संजय काका पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. स्वागत व प्रास्ताविक गणेश पाटील यांनी केले. यावेळी भारती शुगर्सचे मुख्य कार्यकारी अधिकारी RD. Appa Patil, Rajapur गावचे ज्येष्ठ नेते PK. Patil यांनी उपस्थित यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास तुर्चीचे गणेश पाटील, नेहरूनगरचे पोपटराव पाटील, वसंत भोसले, रामलिंग मोकाशी, गणेश बाळासो पाटील, अर्जुन पाटील, वसंत पवार, संदीप पाटील, अविनाश पाटील, राजस शेख, मुर्शरफ देसाई, अनिकेत पाटील, अक्षय पाटील, श्रीतेज पवार, रोहित पाटील, धीरज जाधव, दिलीप साळुंके, अर्जुन गाडे, दिलीप गाडे, भास्कर घळगे, दिलीप साळुंखे, रणजित पाटील, निलेश विष्णू पाटील, विशाल काटकर, संपत पाटील, अजित शेख, सूरज पाकजादे, अक्षय सूर्यवंशी, अक्षय अरविंद पाटील, उत्तम पाटील नाना, नितीन पाटील, विजय पाटील आप्पा, निवास पाटील, धनंजय महाडिक, अर्जुन गाडे, विजय गावडे, अमोल भोसले व सर्व कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार अधिकराव पाटील यांनी मानले. विशेष प्रतिनिधी SK news Marathi.
तुझ्या माणूस सोनं विकायला बसतो, गिऱ्हाईक घेता येईल सोनं दिलं तर माणसं घ्यायला जाईल, पण सोनं मात्र चिठ्ठ्या विकायला गेल्यानंतर गिऱ्हाईक होत असा कलियुगातला महिमा. डॉक्टर भाऊसारखे ज्येष्ठ नेतृत्व अतिशय प्रामाणिक सचोटीनं त्या गावाची, या परिसराची सेवा. काळानुरूप थोडेसे विचार जुन्या विचाराचे, पण नैतिकदृष्ट्या ते योग्य विचार आपल्या सगळ्यांना आहेत. भाऊंचं जरी वय झालं असलं तरी अजून जिद्द आणि जिद्द आणि चिकाटी ही भाऊंची फार मोठी भूमिका आहे. आम्ही सुद्धा काही वेळेला चार ज्येष्ठ माणसं आहे, त्या मंडळींना बोलतो, काय निर्णय करूया, काय प्रसंग आहे, काय नाही, त्याचं संरक्षण म्हणून आज त्याला म्हणता येईल. मुस्लिम समाजाचे जपणुकीच्या ठिकाणी कंपाऊंड बांधूया, तिथे जाऊन आलो, सोसायटीत जाऊन आलो, दोन तीन कार्यक्रम आपण घेतले. माझी आपल्याला विनंती आहे की अलीकडच्या काळामध्ये असं म्हणतात.
सोनं खरेदीसाठी तुमचं विश्वासाचं ठिकाण दत्त ज्वेलर्स तासगाव. आमचा पत्ता मार्केट यार्ड मेन गेट जवळ, युनियन बँकेसमोर, विटा रोड, तासगाव. संपर्क सागर कदम, 9225576657.